सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्या या ठिकाणी आजी सैनिक या शाळेचे विद्यार्थी मधुकर बनसोडे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत सत्कार शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय ढोबळे साहेबांना विनंती, आपण मधुकर बनसोडे यांचं स्वागत करायचं आहे. विविध क्षेत्रामध्ये मुली मुलापेक्षा काही कमी नाही. आपल्या जेवळी नागरिक नगरीच्या प्रथम नागरिक सुद्धा महिला आहेत आणि या सगळ्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होणार आहे. नारी सन्मान सोहळा व सन्मानपत्र या ठिकाणी मी या ठिकाणी जाहीर करतोय. Rotary club of Latur horizon यांच्याकडून सर्व जेवळी नगरीच्या विकासासाठी त्या सरपंचताई असतील, सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, अंगणवाडी सेविका असतील, आशा कार्यकर्ते असतील, अशा एकूण 25 महिलांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होणार आहे. सर्वप्रथम ताई मोहन पनोरे यांचा सत्कार स्वागत करण्यासाठी मी शिक्षण संस्थेचे सन्माननीय सभापती, शालेय समितीचे सभापती दुग्गे साहेब आणि त्याचबरोबर बिराजदार मॅडम आपण सोबत यायचं आहे. आदरणीय बिराजदार मॅडम सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन ताईंचं या ठिकाणी आपण स्वागत सन्मान करायचा आहे, ही विनंती. शाल, सन्मानपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सरपंच ताईचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. टाळ्या वाजवून विद्यार्थ्यांनी आपण हे करायचं आहे, स्वागत करायचं आहे. मुलांना तालुक्यात जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम ॲरोचा जनतेला कमी पडू दिले नाहीत, म्हणून आरोग्य आपल्या सगळ्यांचं अबाधित आहे. ग्रामपंचायतचा आपण सर्वांनी आभार मानलं पाहिजे. आपण पुन्हा एकदा टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. यानंतर स्वामी अंगणवाडी कार्यकर्त्या कोविड काळामध्ये तालुक्या जिल्ह्यात त्यांचा स्वागत सत्कार होतो. याही ठिकाणी शिक्षण संस्थेच्या वतीने आणि रोटरी क्लबच्या वतीने हा स्वागत समारंभ होत आहे. या अशा
तर मी त्या सर्वांचा भारत देश तुझा आदरणीय व्यासपीठ, उच्च वर्ग आणि वाटे जमलेल्या बंधू आणि बहिणींनो, 15 ऑगस्ट 1947ला आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. ते देशासाठी लढले, त्यावर तज्ञ झाले. मग राष्ट्र सर्वांना खूप खूप शुभेच्छा. परवानगी वंदे मातरम, जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. प्रश्न आपल्याला स्टेज करेज मिळाला तर भविष्यामध्ये हे सुंदर वक्ते होतील. यानंतर आहे कुमारी शिवानी मासुडे, या विद्यार्थिनीनं मनोगत व्यक्त करायचं आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शिवानी रामलिंग मासुडे आहे. मी इयत्ता चौथी अ मध्ये शिकत आहे. माननीय अध्यक्ष महोदय, गुरुजन, ग्रामस्थ व विद्यार्थी बंधू भगिनी, 15 ऑगस्ट हा दिवस आपण स्वातंत्र्य दिन म्हणून देशभर साजरा करतो. स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना देशासाठी ज्या देशभक्तांनी, क्रांतिकारकांनी आपला भारत देश स्वतंत्र करण्यासाठी आपल्या प्राणांचे बलिदान दिले, त्यांचे स्मरण वंदन आपण करतो. भारताला स्वतंत्र मिळून आज 78 वर्ष होऊन गेली, तरीही आपल्या देशात गरिबी, अंधश्रद्धा, निरक्षरता, गर्भपात या समस्या अजूनही भेडसावत आहेत. जर आपल्या देशाचा विकास करायचा असेल तर प्रत्येक भारतीयाने आपल्या मनाला एक प्रश्न विचारले पाहिजे, आपण देशासाठी काय केले? स्वातंत्र्य दिना दिवशी तिरंगा ध्वजापुढे अभिवादन केले म्हणजे आपले कर्तव्य संपले, ही भावना प्रत्येकाने आपल्या मनातून काढून टाकली पाहिजे. आपला भारत देश भ्रष्टाचार, अत्याचार, जाळपोळ मुक्त करण्यासाठी झटले पाहिजे. धन्यवाद. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्यांच्या मुलीमध्ये आत्मविश्वास जर असा असेल तर ती भविष्यामध्ये बरंच काही करू शकते, कारण बाळाचं भविष्य पाळण्यात दिसतं म्हणतात, हेच यावरनं लक्षात येतं. यानंतर आहे कुमारी येणेगोरे दिव्या, ती आपलं मनोगत व्यक्त करेल.
माझे नाव दिव्या विवेकानंद येणेगुरे. मी इयत्ता चौथी अ मध्ये शिकत आहे. 15 ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन म्हणून आपण साजरा करतो. 1947 साली भारतभूमी ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीतून मुक्त झाला. देशाच्या स्वातंत्र्याला आता 77 वर्ष उलटून गेली आहेत, परंतु आपणास स्वातंत्र्याचा खरा अर्थ कळलो असे म्हणणे धाडसाचेच ठरते. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी हे दोन दिवस भारतीय नागरिकांसाठी राष्ट्रीय सण आहे. भारत आज एक प्रबळ प्रजासत्ताक म्हणून जगामध्ये दमदारपणे वाटचाल करताना दिसते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पूजा लक्ष्मण बिराजदार आहे. मी इयत्ता चौथी अ मध्ये शिकत आहे. पूजनीय तिरंगा झेंडा या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय, माननीय निमंत्रित पालक वर्ग व इतर पाहुणे, आमच्या शाळेतील सर्व शिक्षक वृंद आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुमच्यासमोर 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त दोन शब्द थोडक्यात सांगत आहे. आपला भारत देश हा अज्ञान अशिक्षित होता. त्या काळी इंग्रज भारतात आले. हळूहळू व्यापार करू लागले व या देशावर आपला हक्क करून घेतला. इंग्रजांना माणुसकी अजिबात नव्हती. भारतीय नागरिकांना ते अतोनात मारहाण करायचे. त्यांच्या शेतीवर संपूर्ण अधिकार करायचे. त्यांच्या शेतीवर आपली शेती करायचे व संपूर्ण धान्य त्यांना द्यावे लागायचे. अनेक प्रकारचे कच्चे माल, खजिने व संपत्ती विदेशात पाठवायचे व पक्का माल तयार करून आम्हाला ते विकायचे. या अन्यायाचा सूड घेण्याकरिता आपल्या भारत देशात अनेक थोर महापुरुषांनी त्या काळी जन्म घेतला. मित्रांनो, आज आपला भारत देश एक फार शक्तिशाली राष्ट्र बनले आहे की कोणत्याही देशाने जर डोळा वाकडा केला तर त्याचा डोळा बाहेर काढायला एकही मिनिट लागणार नाही, हे खरे. तर आज मी तिरंगी झेंड्याला व त्या हुतात्म्याला खरी श्रद्धांजली वाहिते व माझे भाषण संपले असे जाहीर करते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
धन्यवाद.
Morning everyone, my name is Tejaswini Sukshan Tore. Today is 15 August. We are celebrating Independence Day. I wish you all a very happy Independence Day. Independence Day is our national festival of India. We got freedom this day. We remember our freedom fighters on this day. I am proud to be an Indian. I love my country very much. Thank you. Jai Hind, Jai India.
धन्यवाद.
खुशियाँ हमें तिरंगा देता है, हमारे दिलो जान में तिरंगा रहता है. कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, गावातील प्रतिष्ठित नागरिक, वंदनीय गुरुजन आणि माझ्या बालमित्रांनो, आज आपण स्वातंत्र्य दिन आपण साजरा करत आहोत. आपला जन्म स्वातंत्र्य भारतात झाला आहे, म्हणूनच आपल्याला माहित नाही की पारतंत्र्य काय असते. आपल्याला ताटातील घास खाता येत नाही, हेच म्हणजे पारतंत्र्य. अशा जुलमी इंग्रज राजवटीतून भारत 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला.
भारतीय स्वातंत्र्यवीरांनी स्वातंत्र्य मिळविले. आज आपण प्रगती करण्यासाठी स्वतंत्र आहोत. आपल्या देशात वेगवेगळ्या भाषा बोलणारे, वेगवेगळा वेश घालणारे, वेगवेगळ्या प्रकारचे अन्न खाणारे लोक गुण्या गोविंदाने एकत्र राहतात. आपल्या देशाची एकता अशीच कायम टिकवावी. शेवटी मी म्हणेन, विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान. म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. जय हिंद, जय भारत.
हिंदुस्तान है, राष्ट्र के लिए मान सम्मान है. हर एक दिल में हिंदुस्तान है, राष्ट्र के लिए मान सम्मान है. भारत माँ के बेटे हैं हम, इस मिट्टी पर सबको अभिमान है, इस मिट्टी पर सबको अभिमान है. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुवर्य आणि येथे उपस्थित देशभक्तांनो, सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. स्वातंत्र्यवीरांना करूया शत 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 प्रणाम. स्वातंत्र्यवीरांना करूया शत शत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच बनला भारत देश महान, बनला भारत देश महान. आपल्या भारत देशाने विविध क्षेत्रात खूप प्रगती केली आहे. 150 वर्ष आपल्या देशावर इंग्रजांची गुलामगिरी होती. विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान. म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. जय हिंद, जय भारत.
स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य चमकतो प्रगतीचा, भारत भूमीच्या पराक्रमाला मुजरा महाराष्ट्राचा, मुजरा महाराष्ट्राचा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्यासमोर बसलेल्या सळसळत्या रक्ताच्या तरुण व तडफदार देशाचे भावी शिलेदार यांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट, आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताने इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळवले आणि जवळपास 150 वर्षांच्या पारतंत्र्यातून स्वतःला मुक्त केले. हे स्वातंत्र्य काही सहज मिळालेले नाही. कित्येक क्रांतिकारांनी आपला रक्त सांडले आहे. कित्येकांनी आपल्या निधड्या छातीवर इंग्रजांच्या गोळ्या झेलेल्या आहे. अनेक वर्षांचा संघर्ष, त्याग आणि महाप्रयत्नातून आपल्या पूर्वजांनी, क्रांतिकारांनी या देशाला जुलुमी ब्रिटिश राजवटीतून स्वातंत्र्य मिळवून दिले. तीन रंगांचा शोभतो तिरंगा, केशरी, पांढरा आणि हिरवा. तीन रंगांचा शोभतो तिरंगा, केशरी, पांढरा आणि हिरवा. अभिमानाने फडकत गातो वीरांच्या शौर्याची गाथा. अभिमानाने फडकत गातो वीरांच्या शौर्याची गाथा. आज जेव्हा आपला तिरंगा ध्वज हवेत डौलाने फडकू लागतो, त्या क्षणी तो आपल्याला त्या थोर देशभक्तांची, क्रांतिकारांची आठवण करून देतो.
ज्यांनी स्वतःच्या प्राणाची आहुती या देशाच्या स्वातंत्र्यासाठी दिली. खरं तर आज मला भगतसिंग, राजगुरू, चंद्रशेखर आझाद अशा क्रांतीवीरांचे वीरमरण आठवते. महात्मा गांधी, सुभाषबाबूंचा संघर्ष आठवतो. टिळक, सावरकरांचा तुरुंगवास आठवतो व 8-10 वर्षाच्या शिरीष कुमारची वीरता आठवते. मित्रांनो, विविधता, एकता हीच आपल्या देशाची खरी शक्ती आहे. सर्व धर्म, सर्व जाती, पंथांचे लोक स्वातंत्र्याची फळे चाखत आहेत. म्हणूनच हे स्वातंत्र्य पुढे घेऊन जाताना एक राष्ट्र म्हणून सद्भावना, एकता आणि एकमेकांप्रती आदर करायला हवा. त्याचबरोबर आपल्या देशातील दारिद्र्य, बेरोजगारी आणि निरक्षरता अशा समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करूयात. चला तर मग, स्वर्णिम भारत निर्माण करूयात आणि आपल्या सैनिकांचे बलिदान न व्यर्थ जाऊ देता आपल्या भारत मातेच्या रक्षणासाठी सज्ज होऊयात. आपल्या भारताला विकसित भारत बनवूयात. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
खूप छान.
सर्वांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट निमित्त मी तुम्हाला दोन शब्द थोडक्यात सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. पानी ना हो तो नदियाँ किस काम की, आंखें ना हो तो आंसू किस काम के. पानी ना हो तो नदियाँ किस काम की, आंखें ना हो तो आंसू किस काम की. अगर हम वतन के लिए काम ना आए तो ये जिंदगी किस काम की. अगर हम वतन के लिए काम ना आए तो ये जिंदगी किस काम की. आज 15 ऑगस्ट, भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस आपल्या भारतीयांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. आजचा हा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण एकत्रित जमलो आहोत. भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीत होता. अनेक वर्ष गुलामी सहन केल्यानंतर, इंग्रजांचे अत्याचार सहन केल्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळाले. आजच्या दिवशी आपण आपल्या शूरवीरांना स्मरण करून त्यांची कायमची आठवण करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, मंगल पांडे, भगतसिंग, राजगुरू असे हजारो क्रांतिकाऱ्यांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात अमूल्य योगदान दिले. त्यांच्या बलिदानामुळे भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. आपण भारताचे नागरिक या नात्याने देशाचे स्वातंत्र्य अबाधित ठेवणे आपले कर्तव्य आहे. देशाला महापुरुष, स्वातंत्र्य सेनानी लाभलेले आहे. जाता जाता एवढे सांगते की दे सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है, दे सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है. सर हमेशा ऊंचा रखना इसका जब तक तेरे दिल में जान है. सर हमेशा ऊंचा रखना इसका जब तक तेरे दिल में जान है. धन्यवाद.
धन्यवाद शाहिस्ता.
सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, उजळली हे आज स्वातंत्र्य दिनाची पहाट, स्वातंत्र्य दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात, भाषणाला सुरुवात. आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावरील मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग, उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट, आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलेले आहोत. तुम्हाला माहिती आहे का, 15 ऑगस्ट हा आपल्या भारताचा सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. आज ज्यांनी आपले देश स्वातंत्र्य करण्यासाठी स्वतःचे बलिदान दिले, अशा स्वातंत्र्य सैनिकांना आज सलाम करूया, आज सलाम करूया. मला माझे देश खूप आवडते. आज आपण आपल्या देशात सुखाने व आनंदाने राहत आहोत, ते म्हणजे या सर्व महान पुरुषांमुळे, ते म्हणजे सर्व या महान पुरुषांमुळे. आपण आपल्या देशाला महान. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
धन्यवाद.